पाठवते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर मी शेंगा निवडत आहे सकाळी सकाळी. थंडीचं खूप थंडी आहे ना, त्यामुळं आम्ही निवडल्या शेंगा एकटीने. तर मंडळी, मी चुलीला जाळ लावत आहे. आमची आजी आंघोळ करायची राहिली, त्यामुळं आजीला पाणी तापवून देत आहे मी. म्हटलं चल आजी, तुझ्यासाठी मी तापवते पाणी. तर हा पहा, आज माझ्या मामाचा मुलगा आलाय खूप सारं खायला घेऊन आणि त्याच्यासाठी चहा बनवलाय. तर मंडळी, हे पहा, मी संध्याकाळची देवाची पूजा केलेली आहे, मस्तपैकी दिवा लावलेला आहे आणि आता परत नंतर व्हिडिओ बनवत आहे मी पुढचा. तर सगळ्यांनी व्हिडिओ पहा आणि खूप सारा प्रेम देत चला. मंडळी, या चहा प्यायला. तर मी संध्याकाळचा ब्लॅक टी बनवत आहे सगळ्यांसाठी. कुणा कुणाला ब्लॅक टी आवडतो त्यांनी कमेंट करून सांगा. तर
मी त्याचं ते बोलणं ऐकलं, लई नाद लावला. मुंबईवरून येत होतो बाई आम्ही.
लईच मोठ्या शेंगा आणल्या तुरीच्या.
आम्हाला शिकायला.
जळ्यात का?
हा ना.
खायला कशा लागतात?
खायला तर मग लय दुखत नसते.
हा ना, उकडून खायच्यात. तर मंडळी, आज आम्ही नवीन आयटम बनवलेला आहे, शेंगोळे.
शेंगुळे.
तर हे पहा, अशा प्रकारे आम्ही शेंगोळे बनवलेले आहेत आणि आज आम्हाला खायचे आहेत शेंगोळे. तर कुणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. मी नंतर रेसिपी सांगते मी तुम्हाला.